एक साथ मी अशी शपथ घेते की माझे संपूर्ण कुटुंब सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांनाही असाक्षर राहू देणार नाही मी माझ्या कुटुंबातील सदस्य मित्र आणि गावातील प्रत्येक व्यक्तीचा वाचन लेखन संख्या ज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन मी किमान दोन असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन मुलगा असो वा मुलगी स्त्री असो वा पुरुष सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहील राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी सर्वतो व निरंतर योगदान देईन मी स्वतः शिकेन आणि इतरांनाही शिकण्यास मदत करेन समाज प्रगती करू शकेन जय हिंद जय महाराष्ट्र जय उल्हास